Audio Jungle. Audio Jungle.
गरबा दांडिया नाचाच्या वेळेला महिलांची सुरक्षितता महत्वाची आहे. कुठल्याही प्रकारची छेडछाड सहन केली जाणार नाही. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम. नवरात्र उत्सवात दांडिया नाचाच्या वेळेला महिला व मुली यांची छेडछाड असे प्रकार घडू नये. महिलांची सुरक्षितता अतिशय महत्वाची असून सर्व बाबी कायद्याच्या चौकटीत राहून करा, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम यांनी केले आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना होत आहे. त्यावेळी सार्वजनिक नवरात्री मंडळाच्या अध्यक्ष, पदाधिकारी आणि गाव पोलीस पाटील यांची बैठक खालापूर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम बोलत होते. या बैठकीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनीही मार्गदर्शन केले. सर्व मंडळांनी ऑनलाईन व संबंधित विभागाची परवानगी घ्यावी आणि मूर्तीची सुरक्षा करण्यासाठी खास स्वयंसेवक नेमाव्यात. मूर्ती व मंडप परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. कायदेशीर विद्युत पुरवठा घ्यावा आणि त्याची सुरक्षितता तपासून पाहणे. जाती धर्मात तेढ निर्माण होईल असे बॅनर किंवा देखावे किंवा चित्रफीत निर्माण करू नये. गरबा खेळताना बीभत्स किंवा आक्षेपार्ह गाणी लावू नये. गरबा खेळताना मुली, महिला यांचा विनयभंग होणार नाही याची दक्षता घ्यावी व महिलांची सुरक्षितता करावी. डीजे अथवा डॉल्बी वापरू नये. ध्वनिक्षेपण परवानगी घ्यावी. दिलेल्या वेळेचे पालन करावे. आवाज नियंत्रण करणे, मिरवणूक व विसर्जन वेळी योग्य ती उपाययोजना करण्यात यावी. या दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यास आदर्श आचारसंहिता यांचे पालन करावे या सूचना देऊन तशी पत्रके संबंधित अध्यक्ष, गाव पोलीस पाटील यांना देण्यात आली. यावेळी तालुक्यातील सर्वच पोलीस पाटील आणि मंडळ अध्यक्ष उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
तुम्हाला मिरवणुकीमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याची पण जबाबदारी कोणाची आहे? मंडळाचे अध्यक्ष. सगळे तुमची जबाबदारी आहे. मंडळाच्या अध्यक्षांनी लक्षात घ्या. पोलीस पाटील, तुम्ही पण त्यांना एकदा समजावून सांगा सगळ्यांनी. तर महिला, लहान मुलं यांची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही त्यांना सांभाळून सांगायला लागेल. असा कुठलाही इसम तुमच्या मंडळाच्या मध्ये आला नाही पाहिजे, मिरवणुकीच्या मध्ये आला नाही पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.